काय तुम्ही अजूनही पालकत्वाची वाट पाहताय? 95,000पेक्षा अधिकच्या कुटुंबाचे आयुष्य आनंदाने भरले आहे. आजच कॉल करा आणि मिळवा फर्टिलिटी ट्रीटमेंटवर सूट आणि सर्वांना द्या आनंदाची बातमी.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
प्लास्टिक विक्री आणि वापरावर बंदी करण्याबाबत कारवाई होत नसल्यामुळे प्रदूषण नियंत्रण महामंडळानं कान उघडणी केल्यानंतर नाशिक महापालिकेनं गेल्या 8 दिवसात 207 दुकानांची तपासणी केली आहे. त्यापैकी 47 दुकानांमध्ये फक्त 104 किलोच प्लास्टिक सापडल्यानं तपासणी कामावरच संशय व्यक्त केला जातोय. शहरात 65,000 दुकाने असून इतक्या संथ गतीनं कारवाई केली तरी वर्ष 2 वर्ष संपूर्ण तपासणीसाठी लागतील अशी टीका आता घनकचरा व्यवस्थापन विभागावर होत आहे. 2021मध्ये राज्य शासनानं महाराष्ट्र प्लास्टिक आणि थर्मोकॉल अविघटनशील वस्तूंचे उत्पादन, वापर, हाताळणी आणि साठवणूक अधिसूचना 2018च्या अंमलबजावणीचे आदेश काढलेले होते. त्यानुसार एकल वापराच्या प्लास्टिकवर बंदी घालण्यात आली. या बंदीबाबत जनजागृती करणं तसेच कारवाईचे निर्देश देण्यात आलेले होते. प्रदूषण मंडळाच्या आदेशानुसार घनकचरा व्यवस्थापन विभागानं सोमवारपासून कारवाई सुरू करून पथकानं आठवडाभरात 207 दुकानांना भेटी देत प्लास्टिक वापराबाबत 47 केसेस करून 2,50,000 इतका दंड वसूल केलेला आहे. तर शहरातील 6 विभागांपैकी नाशिक रोड, नाशिक पश्चिम, पूर्व, सातपूर येथे कारवाई झाली. मात्र panchvati, सिडकोत काहीच कारवाई झालेली नाही. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.